सन 2023-2024 या आर्थिक वर्षात शासनाने चंद्रपूर जिल्ह्यासाठी 360 कोटींचा नियतव्यय मंजूर केला असताना चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून 380 कोटी रुपये मंजूर करून आणण्यात यश आले. त्याप्रमाणे आगामी सन 2024-2025 या आर्थिक वर्षात सुद्धा हा आकडा 500 कोटीच्या वर नेण्यासाठी आपण प्रयत्नशील असून जिल्ह्यातील पायाभूत सुविधांसाठी भरीव तरतूद करणार असल्याची ग्वाही राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. नियोजन सभागृह येथे पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. आगामी आर्थिक वर्षासाठी सन 2024-25मध्ये जिल्ह्याला पायाभूत सुविधांसाठी 517 कोटी 86 लक्ष रुपयांची निधी मागणी प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात येणार आहे. यात शिक्षण, आरोग्य, शेती, सिंचन, रोजगार या पंचसूत्रींवर विशेष भर देण्यात येणार असल्याचे पालकमंत्री मुनगंटीवार यांनी सांगितले.